राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून लढण्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली, पण या निर्णयाबाबत शरद पवार अजूनही संभ्रमात आहे. त्यामुळे माढा लोकसभा लढवावी की नाही याबाबत बारामती हॉस्टेलला माढ्यातल्या नेत्यांसोबत शरद पवार यांची बैठक सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. शरद पवारांनी आपली प्रतिज्ञा मोडून पुन्हा निवडणुकीच्या आखाड्यात कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर उडी घेतली, त्यामुळे राज्याच्या राजकारणातली रंगत आता आणखीन वाढणार आहे. त्यामुळे शरद पवार माढ्यातून लढणार की दुसरा कुठला मतदारसंघ नव्यानं येणार की पुन्हा एकदा राज्यसभाच, या सगळ्याबाबत अजूनही पवार ठाम नसल्याचं दाखवत आहेत. अर्थात याबाबत बारामती हॉस्टेलला माढ्यातल्या नेत्यांसोबत बैठक होते आणि या बैठकीतल्या निर्णयानंतर पवार आपला अंतिम निर्णय जाहीर करणार आहेत. माढ्यातून लढण्याबाबत शरद पवारांकडून फेरविचार, या क्षणाची मोठी बातमी. आपण या संदर्भात अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे आपल्या सोबत आहेत. खरं तर योगेश, पवार नेहमी बोलतात ते करतात असं नाही आणि करतात ते बोलतातच असंही नाही. महाराष्ट्राच्या राजकारणानं आजपर्यंत घोकलेलं हे समीकरण आहे, पण यावेळी मात्र काहीतरी वेगळं आहे. एकीकडे काल निवडणूक आयोगाची आचारसंहिता जारी झाली आहे आणि अशा परिस्थितीत आता या बैठका की वेगळंच काही दबाव तंत्र, काय वाटतंय, काय नेमकं राजकारण असेल या सगळ्या मागे?
ऋषी, निश्चितच खरं तर आचारसंहिता ही लागू झालेली आहेत, निवडणुकाच्या तारखाही जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामुळे राजकीय घडामोडींना आता वेग आलेला आहे. त्याच संदर्भात खरं तर शरद पवार यांनी यापूर्वीच जाहीर केलं होतं की मी माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभा खरं तर निवडणूक लढवणार, कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आग्रहाखातर त्या ठिकाणी निवडणूक लढवणार अशा पद्धतीचं त्यांनी जाहीर केलं होतं. मात्र ज्या पद्धतीने खरं तर रिपोर्ट्स किंवा जे काही आढावे येत आहेत त्यामुळे शरद पवार स्वतः आता साशंक आहेत की या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी किंवा नाही, कारण विजयसिंह मोहिते पाटील ही त्या ठिकाणी स्वतः खरं तर त्या ठिकाणी इच्छुक होते. मात्र त्या संदर्भातच या भागातील सोलापूर असू दे किंवा माढा परिसरातील जे काही राष्ट्रवादीचे आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत बारामती हॉस्टेलला जवळपास एक तास झालेला आहे. या बैठकीला सुरुवात होऊन या बैठकीमध्ये सर्व खलबतं होत आहेत की नेमकं या लोकसभा मतदारसंघातनं शरद पवार यांनी स्वतः निवडणूक लढवावी का, या संदर्भातला आढावा शरद पवार या सर्व पदाधिकाऱ्यांकडून घेत आहेत. या बैठकीला स्वतः शेकापचे नेते गणपतराव देशमुख उभे आहे, उपस्थित आहेत, दीपक साळुंके सुद्धा उपस्थित आहेत, भारत बालके, प्रभाकर देशमुख यासह काही राष्ट्रवादीचे नेते, या परिसरातील नेते या ठिकाणी उपस्थित आहे आणि जवळपास तासभरापासून या ठिकाणी या बैठकीत चर्चा सुरू आहे. नेमकं काय बैठकीतनं अद्यापर्यंत समोर येऊ शकलेलं नाहीये. मात्र ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून राजकीय क्षेत्रामध्ये वर्तुळामध्ये ज्या काही चर्चा सुरू आहेत की शरद पवारांनी त्या ठिकाणावरनं निवडणूक लढवावी किंवा नाही, त्या पद्धतीने या सर्व बैठकीमध्ये चर्चा आणि एकूणच विचार सुरू असल्याचं समजतंय. त्यामुळे आज ज्या पद्धतीने निवडणुकीची घडामोडी सर्व राज्यभरात सुरू आहेत, एकमेकांचे पक्षांतर होताना दिसत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आजची बैठक सुद्धा शरद पवारांच्या प्रमुख उपस्थित ही जी बैठक आहे ती सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. शरद पवारांनी या ठिकाणी पुढच्या काळात नेमकं कुठल्या मतदारसंघातून निवडणूक लढवावी या संदर्भात या ठिकाणी चर्चा सुरू आहे. ऋषी.
नक्कीच एकूणच या सगळ्या संदर्भातली चर्चा आणि चर्चेनंतर समोर येणारा निर्णय हा केवळ राष्ट्रवादीसाठी नाही, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय असणार आहे. धन्यवाद योगेश या सगळ्या अपडेटबद्दल. एकूणच आपण पाहतोय माढ्यातून लढण्याबाबत आता शरद पवारांकडनं फेरविचार केला जातोय आणि या फेरविचारात आता पुन्हा एकदा सल्लामसलत होते आहे, ती म्हणजे माढ्यातल्या प्रमुख राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांसोबत, आणि या बैठकीनंतरच पवारांचा निर्णय हा ठरला जाणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.